नमस्कार, मी आज पिकलेल्या तवसाचं धोंडस बनवते. त्यासाठी हे किसायला घेते. हे चांगलं किसणीवर किसून घेतलं पाहिजे. हे आता मी किसून घेतलं आहे. याची साल आता मी काढून टाकणार आहे. असं मी सगळं किसून घेणार आहे. हे आता एक वाटी ह्या किस केलेला आहे, तो आता हा एक वाटी मी ह्याच्यात टोपात ठेवते आणि किती वाटी होतात ते बघते. हा 2 वाटी किस झाला आहे काकडीचा. आता ह्याला एक वाटी गूळ घालणार, त्याच वाटीने घेणार. एक वाटी गूळ आहे, थोडंसं कमी आहे. हे गूळ त्याच्यात टाकणार. आता मी हे वाटण्यासाठी खोबरं घेतलं एक वाटी, एक वाटी खोबरं, त्याच्यात ही वेलची टाकणार आहे वाटायला. आणि अर्धा चमचा जिरं टाकणार आहे आणि हळद आणि पाव चमचा हळद टाकते. हे आता वाटण झालं आहे, ते आता मी बनवून आणते. हे वाटण आता मी बनवून आणते, वाटून घेऊन येते मिक्सर. हे आता मी वाटण केलेलं आहे. खोबरं, जिरं, वेलची आणि हळद टाकून मी हे वाटण केलेलं आहे. हे जाडसरच वाटण करावं लागतं, हे जास्त पातळ नाही करायचं, बारीक पण नाही करायचं, सुकंच वाटण करायचं, जाडसर ठेवायचं. आणि हे ह्याच्यात टाकून घ्यायचं. आणि आता मी शिजवायला घेते, बनवायला घेते. एक चमचा तेल, एक पळीभर, आणि हा रवा त्याच्यात मी फुलवून चांगला गरम करून घेते. आता हा रवा चांगला होत आला आहे. याला थोडा थोडा वास पण चांगला यायला लागला आहे फुललेल्याचा. छानपैकी रवा फुलत आला आहे आता. आता हे तयार केलेलं मिश्रण आहे ते मी गॅसवर ठेवून ते चांगलं मिक्स करून घेते.
हा गॅस चालू केला आहे. आता मिश्रण हे एकजीव करून घेते. गूळ, खोबरं, जिरं, वेलची, हळद सगळं एकजीव झालं पाहिजे. आता ह्याच्यात चवीपुरतं ह्याच्यात मीठ टाकते. हे आता शिजायला पाहिजे चांगलं. चांगलं एकजीव करून घ्यायला पाहिजे. हे आता चांगलं एकजीव झालं आहे बघा, छानपैकी झालेलं आहे, कलर पण आलेला आहे. आता मी ह्याच्यात रवा टाकणार आहे. हा रवा आता याच्यात मिक्स करणार आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. हे आता मी दुसऱ्या टोपात काढून घेणार. छानपैकी कलर आला, छान रवा शिजलेला आहे. हे आता झालेलं आहे. आता मी दुसऱ्या टोपात काढून घेते. बघा हे कसं छान सुकलं आहे, व्यवस्थित होत आलंय. बघा, शेंगदाणे मी टाकणार आहे. हे चांगले भाजून भिजून शेंगदाणे व्यवस्थित ठेवलेले होते. आता हे शेंगदाणे चांगले ह्याच्यात सकाळपर्यंत शिजून येतील. बघा, हे आता झालेलं आहे. आता दुसऱ्या टोपात काढून घेते. टोपाला पूर्ण तेल लावून घेते साईडला. हे आता त्याच्यात काढून घेते. त्या टोपात तेल लावलेल्या टोपात हे आता मी काढून घेणार आहे. हे आता चांगलं एकत्र असं करून हे बघा, छान करून घेतलं. आता याच्यावर पानं ठेवणार आहे. आता मी याच्यात बनवलं होतं त्याच टोपात पाणी ठेवलं आहे गरम करत. हे पाणी असं ठेवायचं. हे पाणी ठेवल्यानंतर हा टोप त्याच्यात ठेवायचा, त्याच्यात ठेवायचा आणि नंतर ही हळदीची पानं छानपैकी लावून घ्यायची त्याला. हे बघा, अशी चांगली लावून घ्यायची बघा, आणि ह्यामुळे छान अगदी वास येतो. पानं ठेवली हळदीची व्यवस्थित आणि त्याच्यावर हे झाकण ठेवणार आणि नंतर हे झाकण त्याच्यावर ठेवणार आहे. आणि हे ठेवल्यानंतर झाकण याची वाफ जाऊ नये म्हणून ह्या टोपात थोडं पाणी ठेवून गच्च राहण्यासाठी, वाफ न जाण्यासाठी हे पाणी ठेवलेलं आहे. मी गॅस थोडा बारीक करून अर्धा तास चांगलं शिजवून घेणार आहे. बारीक गॅसवर हे चांगलं अर्धा तास ठेवणार आहे. आता रात्री ठेवलं होतं, आता हे बघा झालेलं आहे. त्याच्यावरती मी हळदीची पानं घातली होती ती काढून ठेवते आणि हे पूर्णपणे ढिल्लं करून घेते. आणि हे आता त्याच्यावर ताट लावून काढून जरा पण हे आता लागलेलं नाही आहे, खालून लागलं नाही, कारण खाली पाणी ठेवलं होतं ना, त्यामुळे काहीच लागलेलं नाही. आणि बघा उत्तम झालेलं आहे व्यवस्थित. आता मी हे कापायला घेते. हे बघा, कुठे सुटत नाही, काय नाही, व्यवस्थित झालेलं आहे. याचे आता मी छानपैकी पीस काढून घेते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.